नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. संधिवात आयुर्वेदशास्त्रामध्ये त्याला संधिगत वात म्हणजेच सांध्यांच्या ठिकाणी असणारा वात असं म्हटलेलं आहे. कफाचे वीस, पित्ताचे चाळीस आणि वाताचे सर्वात जास्त ऐंशी आजार आयुर्वेदशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. त्यातही सर्वात कॉमनली दिसणारा आजार म्हणजेच संधिगत वात. सांधे, विशेषतः मोठे सांधे, सुरुवात जी आहे ती मोठ्या सांध्यांपासून होते. म्हणजे सांध्यांमध्ये पहिले वात साठतो आणि त्यामुळेच मग सांधे दुखतात. क्रिया हानी म्हणजेच सांध्यांची हालचाल होत नाही, सांधे जखडतात किंवा हालचाल करायला गेलं तर पेशंट्सना प्रचंड अशा वेदना होत असतात किंवा सांध्यांना सूज येते, ते लाल होतात, हाडांचा ठिसूळपणा वाढतो. काही पेशंट्समध्ये ज्वर म्हणजेच ताप हे देखील लक्षण सांगितलेलं आहे. आणि यासाठी बऱ्याचदा ॲलोपॅथीमध्ये सुरुवातीला प्राथमिक अवस्थेमध्ये ट्रीटमेंट घेतली जाते, म्हणजेच पेन किलर, स्टिरॉइड्सचा मारा केला जातो. यामुळे होतं काय की म्हणजे तात्पुरत्या स्वरूपामध्ये जोपर्यंत तुम्ही गोळ्या घेताय तोपर्यंतच याचा जो इफेक्ट आहे तो दिसतो. गोळ्या बंद केल्या की पेशंटचा त्रास जो आहे तो खूप जास्त प्रमाणात वाढतो, कारण आजार बरा न होता तो सप्रेस केला जातो, शरीरामध्ये दाबून टाकला जातो आणि अर्थातच ट्रीटमेंट बंद केली की आजार जो आहे तो पुन्हा जास्त वेगाने त्रास द्यायला सुरुवात करतो पेशंट्सना. म्हणून यासाठी कधीही सुरुवातीपासूनच आयुर्वेदिक चिकित्सा जी आहे तीच घेण्याचा सल्ला नेहमी दिला जातो. तर या संधिगत वातामध्ये किंवा संधिवाताची कारणं काय आहेत, कारण आयुर्वेद शास्त्रामध्ये चिकित्सेची पहिली पायरी ही निदान परिवर्जनम, म्हणजे ज्या कारणांमुळे हा व्याधी होतो तर ती कारणं दूर करणं अतिशय प्रभावी असणारे असे घरगुती उपाय शास्त्रोक्त आयुर्वेदिक औषधं कोणती सर्वात प्रभावी, यासाठी पंचकर्म कोणतं आहे आणि अर्थातच आहार कसा असावा, काय नेमकं घ्यावं, काय टाळावं. आणि व्हिडिओच्या शेवटी आपण यासाठीचे पाच सुपर फूड्स म्हणजे अगदी या संधिवातासाठी खूप चांगल्या प्रकारे काम करतील, आपल्या सर्वांच्या घरामध्ये उपलब्ध असतील असे पाच पदार्थ कोणते आहेत हे देखील व्हिडिओच्या शेवटी आपण पाहणार आहोत. पण त्याआधी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर याच्या कारणांमध्ये म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा की वात दोष जो आहे शरीरातला तो प्रकुपित होतो आणि मग तो त्यांची आवडती ठिकाणं म्हणजे सांधे, सुरुवातीला मोठे सांधे, गुडघे असतील, कंबर असतील, खांदे या ठिकाणी आणि नंतर जे लहान सांधे आहेत त्या ठिकाणी घर करतो आणि वरील जी लक्षणं आहेत ती दिसायला सुरू होतात. तर वाताचा अतिशय सविस्तर व्हिडिओ म्हणजे वाताचे गुण काय आहेत किंवा नेमका वात वाढतो कशामुळे किंवा त्याच्यासाठी काय नेमकी आपल्याला ट्रीटमेंट, आहार याचा सविस्तर व्हिडिओ आधीच आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तो व्हिडिओ देखील सर्वांनी एकदा नक्की पहा. तर संधिगत वातासाठी जी प्रमुख कारणं सांगितलेली आहेत त्यामध्ये वाताचा मुख्य गुण शीतगुण म्हणजेच तो थंड गुणाचा आहे. म्हणजे जर का सतत तुम्ही थंड गुणाचं सेवन करत असाल, म्हणजे थंड वारा विशेषतः कृत्रिमरित्या म्हणजे ए सीमध्ये त्याचा अतिवापर करून बैठे काम तुम्ही करताय किंवा खाद्यपदार्थ खूप जास्त थंड असलेले म्हणजे फ्रीजमधलं पाणी असेल किंवा फ्रीजमध्ये ठेवलेले अन्नपदार्थ असतील किंवा कोल्ड्रिंक्स, आईस्क्रीम याचा अतिवापर. महत्त्वाचं कारण म्हणजे वाताचा जो गुण सांगितलेला आहे तो वृक्ष गुण, तो कोरड्या गुणाचा आहे. आणि सतत जर का आपल्या आहारामध्ये कोरडे अन्नपदार्थ म्हणजे आजकाल ट्रेंड म्हणून हे खूप जास्त फॉलो केलं जातं आहे की वजन वाढतंय, कोलेस्टेरॉल वाढतंय म्हणून आहारामध्ये तेल तूप अजिबातच घ्यायचं नाही, ते पूर्ण बंद करायचं, झिरो ऑइल कुकिंग किंवा ऑइल फ्री कुकिंग. पण आपली जी भारतीय खाद्य संस्कृती आहे किंवा आपल्या इथलं जे वातावरण आहे तर आपलं पचन व्यवस्थित होण्यासाठी आपल्या आहारामध्ये योग्य प्रमाणात तेल तूप असणं हे खूप आवश्यक आहे. म्हणजे आहारातलं हे जे तेल आणि तूप आहे तर हे आपल्या म्हणजे आतड्यांना पचनासाठी मदत करतं, वंगणाचं काम करतं आणि सांध्यांच्या हालचाल व्यवस्थित होण्यासाठी सांध्यांना देखील वंगणाची आवश्यकता असते. तर ते जे वंगण आहे ते आपल्या आहारातील तेल आणि तुपामुळे मिळतं. आणि आजकाल हे जे बंद केलं जातं, आहारातलं पूर्णपणे तेल तूप काढून टाकलं जातं, त्यामुळेच म्हणजे पचनाच्या तक्रारी तर वाढतायतच, पण हे जे संधिवाताचे त्रास आहेत किंवा joint pain आहे हे खूप जास्त वाढतंय. त्यामुळे योग्य प्रमाणात आणि योग्य म्हणजे तेल जर का घ्यायचं असेल तर ते लाकडी घाण्याचं रोज एक ते दोन चमचे कच्चं तेल जर का तुम्ही घेत असाल, म्हणजे तेल खाणं म्हणजे तळलेले पदार्थ घेणं असं अजिबातच नाही आहे. तर कच्चं तेल किंवा भाज्यांमध्ये फार फार तर तुम्ही घेत असाल लाकडी घाण्याचं रोज एक ते दोन चमचे तूप असेल तर ते सुद्धा देशी गाईचं किंवा साजूक तूप असेल तर ते कोलेस्टेरॉल अजिबातच वाढवत नाही. याशिवाय तुमचं वजन जास्त आहे, व्यायामाचा अभाव आहे, सतत बैठे काम आहे, म्हणजे सांध्यांची हालचालच फारशी होत नाहीये तर ते जखडल्यासारखे होतात. त्यासोबतच वार्धक्य अवस्था म्हणजे चाळीशी पन्नाशी नंतर, वर्षा ऋतू म्हणजे पावसाळ्यामध्ये नैसर्गिकतःच आपल्या शरीरामध्ये वातदोष जो आहे तो बलवान असतो, त्यामुळे या काळामध्ये वाताचे आजार होणं किंवा मुळात जर का आजार असेल तर त्रास वाढण्याचा देखील धोका जास्त असतो. शिवाय स्त्रियांमध्ये मासिक पाळी आणि डिलिव्हरीनंतर साधारण चाळीस दिवसांचा जो कालावधी आहे सुतिका अवस्था, तर त्यामध्ये सुद्धा शरीरात वातदोष खूप बलवान असतो आणि त्यावेळेला आजकाल म्हणजे जे आराम करणं, शेक घेणं, गरम पाणी हे नियम पाळले जात नाहीत, त्यामुळे देखील स्त्रियांमध्ये याचं जे प्रमाण आहे ते वाढताना आजकाल आपल्याला पाहायला मिळतंय. त्यासोबतच काही वेळेला इन्फेक्शन्स किंवा शरीरामध्ये कॅल्शियम कमी असेल तर हाडं ठिसूळ होतात आणि आपले सांधे म्हणजेच दोन हाडांचा जो जॉईंट आहे त्यालाच आपण जॉईंट असं म्हटलं जातं. संधी असतो तो सांधा असतो आणि हाडं ठिसूळ झाली, त्यामधली जी गादी आहे ती पातळ होत गेली की अर्थातच आपल्याला जो सांध्यांचा त्रास आहे, सांधेदुखी जी आहे, संधिगत वात जो आहे तो होणार. साठी ट्रीटमेंट घेताना बऱ्याचदा पेन किलर, स्टिरॉइड्स जे आहेत ते घेतले जातात, ज्याच्याने आपल्याला तात्काळ बरं झालं आहे असं वाटतं. सांधेदुखी जी आहे ती लगेचच थांबते, आपल्याला सर्व जी कामं आहेत रुटीनची ती व्यवस्थितरित्या करता येतात. म्हणून म्हणजे आपल्याला या गोळ्यांची सवय लागते. परंतु या जर का गोळ्या तुम्ही बरेच दिवस घेत असाल तर आजार जो आहे तो मुळापासून बरा होत नाही आणि नंतर मग तुम्ही सहा महिने, वर्ष, दोन वर्ष घालवल्यानंतर आयुर्वेदिक ट्रीटमेंट जर का घ्यायची म्हटलं तर म्हणजे जो त्रास आहे तो कमी होण्यासाठी बराच कालावधी जातो. त्यामुळे नेहमी तुम्हाला संधिवात आहे असं कळाल्यानंतर जे शास्त्रोक्त घरगुती उपाय आहेत किंवा प्रॉपर आयुर्वेदिक ट्रीटमेंट जवळच्या वैद्यांकडून सुरू करणं गरजेचं आहे. आत्ता मी जे तुम्हाला उपाय सांगणार आहे ते अगदी ग्रंथामध्ये आयुर्वेदशास्त्राच्या सांगितलेले आहेत आणि ते अतिशय प्रभावीपणे काम करतात, करायला देखील सोपे आहेत. सगळ्यात पहिलं जे आहे ते म्हणजे वातासाठी श्रेष्ठ औषध जे आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे ते तिळ तेल. तर त्याच्याने स्नेहन करणं, पूर्ण शरीराला अभ्यंग करणं, म्हणजे पूर्ण जे तिळाचं तेल आहे आंघोळीच्या अगोदर पूर्ण मसाज करून शरीरामध्ये जिरवणं, सांध्यांच्या ठिकाणी गोलाकार पद्धतीने क्लॉकवाईज डायरेक्शननी मसाज करणं, पूर्ण अंगाला वरून खालच्या दिशेने मसाज करणं, जेणेकरून वात जो आहे तो शांत होतो. मसाज करून झाल्यानंतर गरम पाण्याने आंघोळ करावी, त्यामुळे सुद्धा जो वात आहे शरीरामध्ये साठणार, म्हणजे ज्यांना संधिवात नाही आहे त्यांच्यासाठी सुद्धा भविष्यात होऊ नये म्हणून ही जी कृती आहे अभ्यंगाची ती सांगितलेली आहे. तर त्यासोबतच जर का अर्धी मूठ साधारण पावसाळा आणि थंडीचे दिवस आहेत तर भाजलेले तीळ तुम्ही खाल्ले तर त्याच्याने कॅल्शियमसुद्धा तुम्हाला भरपूर मिळेल. त्यासोबतच जो वात आहे तो देखील कमी होईल. स्थानिक स्नेहनामध्ये म्हणजेच जो जॉईंट तुमचा दुखतोय तर अशा ठिकाणी सुद्धा अभ्यंग केलं, स्नेहन केलं, म्हणजेच तेल लावून जिरवलं तर तो सुद्धा खूप एक चांगला तात्काळ आराम देणारा उपाय ठरतो. परंतु जर का तुम्हाला आमवात सांगितलेला असेल, रुमॅटॉइड arthritis असेल, सांध्यांच्या ठिकाणी खूप जास्त सूज असेल तर अशा वेळी मात्र तेल लावणं टाळावं. या त्यावर देखील आपण सविस्तर व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहोत. पण संधिवातासाठी जर का तुम्हाला म्हणजे तुमचं निदान झालेलं असेल तर त्यासाठी सहचर तेल, नारायण तेल, महानारायण तेल, बला तेल अशी तेलं खूप उपयुक्त ठरतात, पण थोडीशी महाग पडतात. त्यामुळे जर का ती घेणं शक्य नसेल तर साधं तिळाचं तेल जरी तुम्ही मघाशी सांगितलेल्या पद्धतीने वापरलं तरी देखील खूप चांगला आराम नक्कीच मिळतो. स्नेहनानंतर दुसरा जो महत्त्वाचा यासाठीचा उपाय सांगितलेला आहे तो म्हणजेच स्वेदन. कारण वात हा शीत थंड गुणाचा आहे, तर त्याला कंट्रोल करण्यासाठी शेक घेणं किंवा वाफ देणं हे खूप गरजेचं आहे. अर्थातच अगोदर स्नेहन म्हणजे जो मगाशी सांगितल्याप्रमाणे तेल लावण्याचा जो उपक्रम आहे तो करणं गरजेचं आहे आणि त्यानंतर स्वेदन म्हणजेच दशमूळ भरड कुठल्याही आयुर्वेदिक औषधीच्या दुकानामध्ये तुम्हाला सहज मिळेल. तर ती जी भरड आहे साधारण दोन ते तीन चमचे एवढी दोन ग्लास पाण्यामध्ये टाका, त्याचं आटून एक ग्लासभर पाणी होईल. आणि हे जे पाणी आहे गरम सहन होईल इतपत ते गरम असावं. आणि जो कुठला सांधा दुखतोय तुमचा, गुडघे वगैरे, तर पाय पसरून खाली एखादी परात किंवा पाटी असं काहीतरी धरा आणि सहन होईल अशा पद्धतीने जेवढं म्हणजे जितकं जास्त तुम्ही गरम सहन करू शकता तितकं गरम ते तो जो काढा आहे तो असावा. आणि त्याचा शेक जो आहे तो घेणं गरजेचं आहे. कंबर दुखतीये संधिवातामुळे तर पालथं झोपून देखील तुम्ही सेम ही जी प्रोसिजर आहे ती करू शकता. किंवा दशमूळ भरड नाहीच मिळाली तर अशा वेळेला निरगुडीची पानं, निरगुडीची झाडं कुठेही आपल्याला म्हणजे उपलब्ध होतात, तर अशा वेळेला एक मूठभर पानं ठेचून दोन ग्लास पाण्यामध्ये टाका, सेम त्याचा देखील एक ग्लासभर गरम काढा आणि त्याच्याने शेका. किंवा एरंडाची जी म्हणजे पानं आहेत तर त्या पानांना एरंडाचंच तेल लावायचं आणि ती पानं लोखंडी जो तवा असतो त्याच्यावर गरम करायची आणि जो सांधा दुखतोय, गुडघे असेल, कंबर असेल, तर अशा ठिकाणी गरम गरम असतानाच ती त्यावरती ठेवायची आहे. दोन तीन वेळा चार वेळा देखील तुम्ही त्याच्याने शेक जो आहे तो घेऊ शकता, त्याच्यानेही खूप चांगला आराम मिळतो. किंवा एरंडाचीच पानं ठेचून त्याचा गरम जो लेप आहे तर म्हणजे ती पानं ठेचायची आणि लोखंडी तव्यामध्येच थोडंसं एरंडाचं तेल टाकून ते गरम करायचं आणि बऱ्यापैकी गरम असेल अशाच पद्धतीने गुडघ्याला किंवा कमरेला ती बांधायची. किंवा जो कुठला सांधा तुमचा जास्त दुखतोय, त्रास देतोय त्या ठिकाणी त्याच्याने सुद्धा खूप आराम मिळतो. आयुर्वेदिक औषधींमध्ये अर्थातच ती तुम्हाला वैद्यांच्या सल्ल्याने घ्यावी लागतील किंवा कशी घ्यायची, त्यामध्ये योगराज गुग्गुळ आहे, महायोगराज गुग्गुळ किंवा महारासनादी काढा, वातविध्वंस, महावातविध्वंस अशी जी औषधं आहेत ती अतिशय उपयुक्त ठरतात, तर ती वैद्यांच्या सल्ल्याने तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आणि संधिवात म्हणजे बऱ्याच काळ जर का तुमच्या शरीरामध्ये राहिलेला आहे तर अशा वेळेला पंचकर्म करणं खूप गरजेचं आहे. किंवा होऊ नये म्हणून सुद्धा वर्षा ऋतूमध्ये बस्ती चिकित्सा, जी की अर्धचिकित्सा सांगितलेली आहे, वातासाठीची सर्वश्रेष्ठ चिकित्सा, एनिमासारखी प्रोसिजर असते, गुदमार्गामधून औषधी द्रव्यांनी सिद्ध केलेलं तेल किंवा काढा म्हणजे त्याचे देखील निरूह, अनुवासन असे प्रकार आहेत, तर त्याच्यामुळे होतं काय की वर्षा ऋतूमध्ये बस्ती जो आहे तो करायला सांगितलेला आहे सर्वांनाच निरोगी राहण्यासाठी. आणि ज्यांना संधिवाताचा त्रास आहे त्यांनी वर्षभरामध्ये कधीही हा उप उपक्रम केला तरी देखील चालतो. गुदमार्गाने जो प्रकुपित झालेला वायू आहे, शरीरातला वात आहे, तो बाहेर पडतो आणि पेशंट्सना भरपूर आराम. आता आहार खूप महत्त्वाचा ठरतो, काय खायचं काय नाही, पथ्य हे म्हणजे ज्या गोष्टींनी आपल्याला त्रास होणार आहे. आयुर्वेद शास्त्राचं जे म्हणजे ट्रीटमेंट तुम्ही घेत असाल तर त्याचा जो पाया आहे तो आपल्या आहारावरच नेहमी म्हणजे तिथूनच त्याची जी सुरुवात आहे ती होत असते. त्यामुळे संधिवाताचा त्रास असेल तुम्हाला तर त्यामध्ये काय खायचं नाही आहे तर हरभरा म्हणजे बेसनचं पीठ असेल किंवा आपले देशी हरभरे असतील किंवा काबुली चणे, छोले, वाटाणा, कच्ची मोड आलेली कडधान्य म्हणजे तुम्ही शिजवून खाल्ली तर त्याच्याने फारसा वात वाढत नाही, परंतु कच्ची खात असाल तर नक्कीच त्याच्याने संधिवाताचा त्रास जो आहे तो वाढू शकतो. काय खायचं, पाच सुपरफूड्स, तर त्यातलं सगळ्यात पहिलं म्हणजेच शेवगा. शेवगे शेंगाची भाजी तर आपण खातोच, पण त्याच्या पाल्याची भाजी, त्यामध्ये भरपूर कॅल्शियम तर आपल्याला मिळतंच, शिवाय तो वात कमी करण्यासाठी सुद्धा खूप मदत करतो. बऱ्याच ठिकाणी मोरिंगा पावडर म्हणजे त्याची पावडर करून विकली जाते, मिळते बाजारामध्ये, पण ती भेसळयुक्त असते, त्याच्याने बऱ्याच जणांना त्रास झालेला आहे, अनुभवही पेशंट्सनी सांगितलेला आहे. त्यामुळे ते टाळून आपले जे म्हणजे देशी आपण शेंगा आणणं किंवा पाल्याची भाजी करणं हे जास्त उपयुक्त ठरतं. दुसरं म्हणजेच लसूण उत्तम वातशमन करतो, म्हणजे आपण चटण्यांमध्ये असेल, भाज्यांमध्ये याचं सेवन तर करतोच, परंतु ज्यांना संधिवात आहे आणि उष्णतेचा कुठलाही त्रास नाही तर अशांसाठी एक ते दोन देशी लसणाच्या कुड्या सलग एकवीस दिवस सकाळी उपाशीपोटी चावून खाल्ल्यात आणि वरून फक्त एक ते दोन घोट गरम पाणी प्यायलात तर खूप चांगला फायदा होताना दिसतो. तिसरं म्हणजेच ओवा, पचनासाठी तर उत्तम आहेच, गॅसेस वगैरे बाहेर काढण्यासाठी, पण त्यासोबतच शरीरामध्ये कुठेही तुमच्या वेदना, सूज असेल तर त्यावर देखील ओवा उत्कृष्टपणे काम करतो. रात्री झोपताना एक चमचाभर ओवा आणि दोन कप पाणी, त्याचं आटवून एक कप करा, तो जो गरम गरम काढा आहे तो रात्री झोपताना चहा जसा आपण कडक घेतो तशा पद्धतीने घ्या, नक्कीच फायदा होतो. किंवा प्रत्येक जेवणानंतर ओवा चावून खाण्याची सवय लावली तरी देखील ते खूप चांगल्या प्रकारे काम करतं. चौथं म्हणजेच हळद, अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीज आहेत, फोडणीमध्ये वगैरे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वापरावीत. हळदीचं दूध हे हाडांसाठी, कॅल्शियमसाठी किती उपयुक्त आहे आपल्याला माहितीच आहे. यामध्ये जे कुरकुमीन असतं, केमिकल घटक आहे, तर ते संधिवातासाठी खूप उत्कृष्टपणे काम करतं. आणि पाचवं म्हणजेच बाजरी, ही सुद्धा वात कमी करण्यासाठी मदत करते, परंतु ती थोडीशी कोरड्या वृक्षगुणाची असते, त्यामुळे बा भाकरी बनवत असताना त्यामध्ये एक ते दोन लसणाच्या कुड्या ठेचून टाका आणि खाताना त्याला थोडंसं एक चमचाभर तूप लावून जर का खाल्लं तर ती सुद्धा संधिवातामध्ये तुम्हाला औषधाप्रमाणे रिझल्ट्स देईल. नक्की हे जे संधिवाताचे उपाय आहेत ते ट्राय करून पहा आणि सुरुवातीपासूनच ॲलोपॅथीची ट्रीटमेंट घेण्यात वेळ घालवण्यापेक्षा सुरुवातीपासून जर का तुम्ही जे आयुर्वेदिक उपाय आहेत ते केले तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर आजची माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आयुर्वेदाला आपलंसं करा, नेहमी निरोगी आणि आनंदी राहा. अजून असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी खाली जे सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे ते क्लिक करून शेजारी घंटीच्या बटनावरही क्लिक करा, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आत्ता व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.